नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सुरू होऊन अवघे 15 दिवस झाले असून या घरातील टास्क खेळताना स्पर्धक आपण माणूस आहोत हे विसरून गेले आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. याचं कारण म्हणजे कालच्या भागात निक्कीने वर्षाताईंच्या मातृत्वावर केलेलं विधान. या घरात नुकतंच छोट्या पाहुण्यांना सांभाळायचा टास्क पार पडला. या टास्कमध्ये निक्की आणि तिच्या टीमने बाजी मारली. निक्कीची टीम जिंकली असली तरी चुकीचं वर्तन करून तुम्ही विजयी झाला असा आरोप खेळ संपल्यावर टीम बीकडून करण्यात आला. त्यामुळे बिग बॉसने सर्वांना लिव्हिंग परिसरात बोलवून खेळ संपला असल्याचं जाहीर केलं. घरातील टास्क दरम्यान छोट्या पाहुण्यांची नीट काळजी घेतली गेली नसल्यामुळे बिग बॉसही सदस्यांवर नाराज झाले. हा खेळ मानवी भावभावनांचा होता, मात्र त्या या खेळात कुठे दिसल्याच नाहीत असं म्हणत बिग बॉसनेही हा खेळ बरखास्त केल्याचं जाहीर केलं. या दरम्यान आर्या बोलत असताना निक्की मानवी भावभावनाबद्दल बोलली तेव्हा आर्याने भावनाबद्दल कोण बोलतंय असं पहा असं बोलली. निक्कीने वर्षा उसगावकरबद्दल घरात केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या सर्वत्र नाराजी पसरली. टास्क सुरू असताना निक्कीने टीम बीच्या सदस्यांच्या बाहुलीचा एक पाय तोडला. त्यामुळे वर्षा यांनी निक्कीने बाहुलीची मुंडी काय तगडं तोडलं असं म्हटलं. यावर उत्तर देताना निक्की म्हणाली, यांच्या भावना बघितल्या का? आईचं प्रेम कसं समजेल, जाऊ देत. निक्कीचं हे वाक्य ऐकताच अंकिता प्रचंड भावनिक झाली. ती रागात निक्कीला म्हणाली, ए तुझं हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. नंतर या सगळ्या प्रकरणावर निक्कीने अरबाजशी संवाद साधला. यावेळी ती त्याला म्हणाली, त्यांना मूल नाही हे मला माहीत नव्हतं. टास्कमध्ये त्या पण मला इतक्या काळ्या मनाची आई नको असं म्हणत होत्या, तेव्हा मला राग आला. आता त्या मला बाळाच्या तंगड्या तोडल्या असं म्हणाल्या आणि हसायला लागल्या. त्यावर मी त्यांना असं म्हणाले, ए आईचं प्रेम काय असतं तुम्हाला काय माहीत असतं, माझ्या तोंडून निघालं आणि आता हा वाद आता मला वाढवायचा नाही. या प्रकरणानंतर प्रेक्षकांमध्ये निक्कीबद्दल प्रचंड राग आणि वर्षा उसगावकरबद्दल सहानुभूती आहे. तसंच अनेकांनी याबद्दल आपली नाराजीही व्यक्त केली आहे.